महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज राजमाता महासाहेबा जिजाऊ लोकमाता पुण्यश्लोक गायलेदेव होळकर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नरवी राजा उमाज नाईक क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या महाराष्ट्राच्या महामानवांना विनम्र अभिवादन करतो आणि आपल्याला आरक्षण हा विषय ते आपलं गेलंय करायलाय का ते कोर्टात काय झालंय ते सगळं सांगण्यासाठी अतिशय तज्ज्ञ माणसं इथं आलेली आहे मंगेश ससाने प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि बाळाप्रसाद किसवे हे सगळेच आमचे जुने चळवळीतले सहकारी या ठिकाणी आलेले आहेत ते खोलून सांगणार आहेत पांढरंग अण्णा वगैरे मी तुम्हाला आपलं हे आंदोलन काय ते आणि काय याच करावं लागलं याच्यासाठी कुणी कोणी योगदान दिलं या लोकांचा नाम उल्लेख चुकून राहून जायचा म्हणून माझं जर थोडस म्हणजे मी एकच मिनिट बोलणार आहे त्यात बी तुम्हाला नाही पटलं तरी थोडं सहन करा चंद्रकांत <laughs> <laughs> वाघमोडे बापूराव सोलनकर किशोर हिंगणे आणि मला इट्टल तात्या देवकाते गोविंद देवकाते अजून मला बघू दे बाबा नवनाथ पडळकर नवनाथ बलकुंडे निखिल देवकाते दे, ही सगळी पोरं एकत्र आली कुणाचं राहिलं तर थोडं माझ्यावर उचू नका कारण माझ्या पुरीचं लग्न नाही विषय असा आहे की जरांगे जरांगेत म्हणायचं तुम्ही ते ठराव हो केला पाटील नको मग थोडं थांबत जरांगेने आता थोडं मी वाईट बोललो गणत ओरिजिनल आहे त्यामुळे वाईट बोललो तर अजिबात ले डोक्याला ताण करून घेऊ नका माता टीव्हीवरच गोळ झालाय त्यामुळे मी इथं बोललो तुम्ही काय ले डोक्याला ताण करून घेऊ नका जरांगे असं म्हणला आता ओरिजिनल ओबीसी भाषा आहे बर का म्हणजे त्यांनी उच्च लोकांनी त्यामुळे आम्ही खालच्या लोकांनी वापरली तर काही राग मानून घेऊ नका त्याच ते त्या ऐकलं पोर इन्स्पायर झाली दुसऱ्या लोकांनी उघड्या जीप मध्ये रॅली काढली झेंडे घेतले गमजे घातले आणि मला राग येऊ नाही आम्हाला महेश माने करण माने नावाची पोरं आहेत शिरूर कासार बीड जिल्ह्यात बीड जिल्ह्यात आलेत आता कोणी गुन्हा दाखल केला का बरं केलं त्यांच्यावर आमच्याकडे करणार आहेत साहेब जरा चिडल्यात आमचं काल कार्यकर्त्यांवर चिडलं होतं म्हणून तिथे रात्री साडेबारा वाजता नाना पाटलांनी सांगितलं होतं थे त्यांच्यावर बसा नाना पाटलांच्या आदेशाने सगळी टीम गेली टीम गेल्यावर नानांना आल्यावर सांगितलं नाना लय मन केलाय त्यांनी नाना मंगल जुना नाना स्पॉट तयार झाले ती म्हणले रात्रीची होत टू व्हीलर घेऊन म्हणलं थांबा आता जरा आम्ही मी तुमच्या पोटी चांगली गडी कडवी घडी तयार झाले त्यामुळे आम्ही बराबर केले आणि उद्या होणारच आहे म्हणलं मग परत ना ते तिसरा मुद्दा आला त्या कमेंटचा कमेंट लईच घाण आहे त्यामुळे मी तुम्हाला म्हणून दाखवत नाही आता शिवाय हे आपल्या रोज तोंडात येतात म्हणून देऊन टाकलं त्यांचं त्यांना माघारी देऊन टाकले आता माझं म्हणणं आहे याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का नाही आणि मग एक तारखेला या बिचाऱ्यांना प्रशासनाला स्पष्ट भाषेत सांगितलं होतं बाबांनो मोर्चा काढायची आम्हाला काही गरज नाही हे म्हणलंय टीव्हीत म्हणलंय इंटरनॅशनल चॅनलच्या समोर म्हणलंय गुन्हा दाखल करून टाका संपवून टाका पण ह्यांनी संपवलं नाही मला गेल्या चार पाच वर्ष दोन तीन वर्षापासून निश्चित वाटतय यांना दंगली घडवून अराजकता माजवायची आहे म्हणून यांनी जाणून बुजून आमचं निवेदनाला काय केराची टोपली दाखवली काय राहते समजलं नाही गुन्हा दाखल करायचा आहे की नाही असं परत विचारतो आहे आणि गुन्हा दाखल त्याच्यावरती होत नाही आणि ऍडिशनल एस पी साहेब डायरेक्ट रात्री म्हणतात पोरा तुझ्या गुन्हा दाखल ना हा हा थांबासा हिटल पाटील थांबा तुम्हाला तिथं मी बोलून दिलं नव्हतं आणि मग मग गुन्हा दाखल करायला सांगाय सांगायला कि लगेच ह्याच पोरांना दम अर ते जावं का शासनाचा मुंबई मध्ये गणपती वसायच्या दिवशी गेला सगळी सेवा दिली गुन्हा दाखल केला ना आम बार के, बार के, बार के नाही आमच्या वैरे साहेब बारक्या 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 लेकरांवर पुन्हा आणि ती गुन्हाचं मी सांगतो त्याचा काहीच फरक पडत नाही वाघाला काय ताण व्हायची हो गरज आहे वे आपल्या पोहरांना पार्क इंग्रजांनी शिक्क मारलं होतं कपाळा पिढ्यान की आपल्याला गुन्ह्या त्यामुळे गुन्ह्याच काय साहेब लय ताण नका पण नाना मी रात्री मानल्यात बघू कोण गुन्हा दाखल करतो गुन्हा दाखल केला मी नाना तुम्हालाच विचारणार ना आहे नाना पटणार ना। मग आता अशी भूमिका आहे मी त्या पत्रात ज्या दिवशी दिलं ना आमच्या सगळ्या पोहरा पोरांनी त्यावेळेस स्पष्ट भाषेत सांगितलं होतं पाच तारखेपर्यंत गुन्हा नाही दाखल केला पाच तारखेला महाराष्ट्रातला साळी माळी गोळी तेली तांबोळी मुस्लिम मराठा गरीब मराठा कुणबी मराठा दलिक मायकाडी घेसाडी बेरड रामो असल्या सगळ्याच जाती मराठ्यांचं नाव ह्याच्यासाठी घेतलं त्यांना पटलंय का आपल्याला शिवाय दिलेल्या पटलं असलं तर मग त्यांचं नको बर का मला म्हणायचंय आज गुन्हा दाखल होईपर्यंत मी इथून जाणार नाही थांबणार का नाही तर त्या जामखेडच्या जेलमध्ये निवार मला मारलो होत मला एकट्याला ठेवला असला तर मग मारत सगळे थांबणार असलं तर मग मी काय नाही चला जय ज्योती जय क्रांती जय भीम